नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज वडाळा या शिवारात
माणूस.
म्हाळस पिंपळगाव या गावात आलेलो आहे. मी प्रेरणा केमिकल चंद्रकांत नांगळ. आपण या शेतामध्ये बुलेट किट हे प्रोडक्ट फवारलेलं आहे. तर मी या शेतकऱ्यांकडे जाणून घेण्यासाठी आलेलो आहे की तुम्हाला कसा रिझल्ट आला, काय आला, त्याचं त्यांना विचारण्यासाठी मी आज त्यांच्या शेतावरती आलो आहे. तर आपण त्यांना विचारू. तुमचं नाव काय?
अनिल जगन्नाथ कर्डिले, म्हाळस पिंपळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9766147707.
हां,
आणि
तुम्ही आता हे औषध जे आहे बुलेट किट, हे कोणाकडून आणलं?
हां, हे त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्रातून आणलं, वणी पाटलाकडून.
वने पाटलांकडून आणलं. ओके. तुम्ही जे बुलेट किट फवारलंय याचा तुम्हाला रिझल्ट कसा आलाय?
याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे मला आणि मी जवळजवळ 7 दिवस झाले त्याला फवारून. चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. ग्रीनरी चांगली आलेली आणि वाढ पण चांगली झालेली आहे आणि रोग पण शिल्लक नाही आता.
तुम्ही याच्या आधी जर दुसरे काही प्रोडक्ट वापरता त्याच्यापाशी आणि याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं बा? याच्यामध्ये तुम्ही आता हे तुमच्याकडे दरवर्षी प्रमाणापेक्षा नवीन आलेलं आहे, याच्या यंदाच वापरलं ना तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं बाबा?
हा, मी यंदाच वापरलं.
दुसऱ्या प्रोडक्टपेक्षा तुम्हाला असं नवीन काय वाटलं बा याच्यामध्ये?
याच्यात नवीन असं आहे तर मला याचा रिझल्ट एक समान भेटलाय सगळ्या क्षेत्रात. काय होतं, दुसऱ्या प्रॉडक्टचं आहे ना, म्हणजे रिझल्ट सारखा नाही भेटत सगळ्या प्लॉटमध्ये.
हां हां.
काही भागात भेटतो, काही भागात नाही भेटत. पण याचा मी जवळजवळ 5-6 एकराला उपयोग केलेला आहे आणि त्याच्यामुळं ते समान रिझल्ट आलेला आहे सगळीकडे.
तर आपण शेतकरी मित्रांची आपण पूर्ण प्रतिक्रिया जाणून घेतली आणि मी तुम्हाला आता याच्यामध्ये सांगणार आहे की हे प्रेरणा केमिकलचं बुलेट किट आहे. याच्यामध्ये साधारणतः 3 बॉटल निघतात 100-100 mlच्या. तर त्या मी काढून दाखवतो तुम्हाला. या 100-100 mlच्या 3 बॉटल निघतात. याच्यामध्ये एका बॉटलमध्ये एक कीटकनाशक, एका बॉटलमध्ये बुरशीनाशक आणि एका बॉटलमध्ये इन्झाईम्स आहे, जेणेकरून पिकाला कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता भासू देत नाही. कुठल्याही प्रकारचा मवा, थ्रिप्स या सगळ्या किडींवरती नियंत्रण ठेवतं. आणि बुरशीनाशक आपण या कपाशी पिकावरती सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे पानावरती काळे डाग पडतात त्या काळ्या डागासाठी बुरशीनाशक हे याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि मार्केटमध्ये असं प्रोडक्ट कोणाकडेही नाही आहे. आपण ही नवीन कल्पना सुचवली आहे.